जिल्ह्यात मागील वर्षी अतिवृष्टी झाल्यामुळे शेतकऱ्यांच्या शेतपिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. त्यानंतर शासनाकडून अपात्र ठरलेल्या शेतकऱ्यांना लाभ मिळाला नव्हता. मात्र आता कृषी मंत्र्यांनी अपात्र शेतकऱ्यांना लाभ देणार असल्याचे आदेशात म्हटले आहे. पीक विमा कंपनीने अपात्र ठरविलेल्या यवतमाळ जिल्ह्यातील एक लाख अठ्ठ्याण्णव हजार पाचशे बावन्न शेतकऱ्यांना आता पीक विम्याचा लाभ मिळणार आहे. आमदार डॉक्टर संदीप धुर्वे यांच्या मागणीनंतर कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी कृषी अधिकारी व विमा कंपन्यांची बैठक घेतली. त्यात जिल्ह्यातील अपात्र ठरविलेल्या शेतकऱ्यांना त्रेचाळीस कोटी पासष्ट लाख पंच्याहत्तर हजार रुपये अदा करण्याचा आदेश झाला. मात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याचे पैसे केव्हा येणार याकडे सर्व शेतकऱ्यांचे लक्ष लागलेले आहे.
या संपूर्ण सोळा तालुक्याला त्रेचाळीस कोटी पासष्ट लाख पंच्याहत्तर हजार भेटलेले आहे आणि माझ्या मतदारसंघासाठी दहा कोटी अठ्ठ्याऐंशी लाख हे माझ्या आर्णी विधानसभेसाठी भेटलेले आहे. संघर्ष असा करावा लागला मला की जेव्हा आपण सव्वीस जूनला देवेंद्रजी फडणवीस यांनी कृषी मंत्र्याला कळवलं की तात्काळ कारवाई करा आणि मग हिअरिंग लागत त्या हिअरिंग होत नव्हत्या आणि माझं मन लागत नव्हतं, त्याच्यामुळे तब्बल सोळा दिवस मी मुंबईत ठाण मांडून बसलो होतो. पण त्या सोळा दिवस मतदारसंघ वाऱ्या सोडून मी अक्षरशः मुंबईतच सोळा दिवस होतो याच गोष्टीसाठी आणि शेवटी न्याय मिळाला, याचा मला मला आनंद आहे.
ओके. खरीप हंगाम दोन हजार तेवीसमध्ये जिल्ह्यात जे काही अतिवृष्टीमुळे नुकसानी झाली होती त्या संदर्भात शेतकऱ्यांनी नुकसानीबाबत सहा लाख चौवेचाळीस हजार अर्जाद्वारे प्रथम सूचना विमा कंपनीकडे दाखल केल्या होत्या. त्या दाखल केलेल्या सूचनापूर्वी पैकी विमा कंपनीने तीन लाख सतरा हजार सूचना पात्र करून त्याला दोनशे तीस कोटी रुपये नुकसान भरपाई अदा केलेली होती. उर्वरित तीन लाख सहा हजार ज्या काही पूर्वसूचना होत्या त्यापैकी माननीय कृषिमंत्री महोदयांकडे याबाबत विमा कंपनीची बैठक घेण्यात आली. त्या बैठकीसाठी जिल्ह्यातील आमदार माननीय धुर्वे साहेब हजर होते. आमच्या विभागाचे संचालक महोदय, त्याचबरोबर विमा कंपनीचे प्रतिनिधी, माननीय विभागीय कृषी सहसंचालक, इतर मंडळी ही ऑनलाईन उपस्थित होती. सदरील सभेमध्ये माननीय कृषिमंत्री यांनी दिलेल्या सूचनेनुसार विमा कंपनीने जिल्ह्यातील एक लाख अठ्ठ्याण्णव हजार ज्या काही सूचना होत्या तीन लाख सहा हजारापैकी एक लाख अठ्ठ्याण्णव हजार सूचना पूर्वसूचना मंजूर केल्या असून त्याला जवळपास चौवेचाळीस कोटी रुपये नुकसान भरपाई मंजूर केलेली आहे. सदरील निधीचे वाटप हे दोन तीन दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावर करण्यात येईल.